नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा आता काव्याला डिवोर्सबद्दल सांगणार आहे. तर इकडे जीवाची गाडी बंद पडलेली असते, तेव्हा त्याला कोणाची तरी मदत हवी असते. तो एका लेडीजला आवाज देतो, तर ती लेडीज दुसरी तिसरी कोण कोणी नसून ती लेडीज काव्य असते. तिला तिथं बघून जीवाला धक्काच बसतो आणि काव्यालाही धक्का बसतो. तर तिला वाटत असतं हा इथे कसं काय? तेव्हा जीवा तिला विचारतो, तू काव्य तू इथे काय करतेस? तेव्हा तीही म्हणते, तू सुद्धा इथे काय करतोयस? तू माझा पाठलाग करतोयस का? तेव्हा जीवा म्हणतो, ए काव्या, तोंडाला येईल ते बोलू नको. इथे माझी गाडी बंद, गाडीतलं पेट्रोल संपलं होतं आणि माझा मोबाईलसुद्धा घरी विसरलाय, त्यामुळे कोणाची तरी मदत घेता येत नव्हती, म्हणून मी तू तुला आवाज दिला. तेव्हा काव्या रागातच म्हणते, मला माहिती आहे तुला स्टोरी खूप चांगली बनवते ते, पण मला मी काय तुझ्या स्टोऱ्यांना भुलणार नाही. तेव्हा जीवा म्हणतो, ए ए हॅलो, मलाही तुला काय स्टोरी ऐकवण्याचा श शौक नाही आहे, कळलं ना? हे असं वागतेस ना तू काव्या, म्हणून अगं माणसाचा स्वभाव हळूहळू बदलत जातो गं. अगं स्वतःच्या बहिणीकडून शिक जरा काही. अगं ती बघ किती समजूतदार आहे, ती समोरच्याचा राग जरी आला ना तरी शांतपणे ऐकून घेते. तेव्हा काव्या हसत म्हणते, काय रे चांगलाच प्रेमास पडलाय की रे तू तिच्या. तर काव्या पुढे बोलू लागते, आणि तसंही मूव्ह ऑन होणं काही अवघड नाही. तेव्हा जीवासुद्धा बोलू लागतो की नाहीच अवघड, आणि बरं झालं आपलं लग्न नाही झालं, नाहीतर आपलाही दोन महिन्याच्या आत डिवोर्स झाला असता. जीवाचंही असं बोलणं ऐकून काव्याला मात्र धक्काच बसतो. ती जीवाला म्हणते, आपलाही म्हणजे? नंतर काव्या घरी जाते. काव्या थोडीशी अस्वस्थ असते. तिला असं बघून नंदिनी तिला विचारते, काय झालं काव्या? तेव्हा काव्या बोलते, ताई मला ना खूप टेन्शन आलंय, सगळं काही ठीक होईल ना? मग नंदिनी विचारते, काय ठीक व्हायचे काय वया? तर मालिकांचे असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.